गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही गणपती विसर्जनच्या आदल्या दिवशी आमच्या घरी सत्यनारायण पूजा ठेवतो आणि आमचे फ्रेंड, मुलांचे फ्रेंड त्यांना सगळ्यांना इन्व्हाइट करतो आणि सगळ्यांना नाश्ता वगैरे असं ठेवत असतो. मागच्या वर्षी आम्ही गणपती बाप्पांची स्थापना नव्हती केली, कारण की कुटुंबामध्ये दुर्दैवी घटना घडली होती. ह्यावेळेस आम्ही गणपती बाप्पांची स्थापना केली, परंतु यावेळेस आम्ही मोठा सत्यनारायण करायचं कॅन्सल केलं. परंतु हो, आमच्या फ्लोअरवर जे लोक राहतात त्यांना आम्ही आमच्या गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी बोलवलं. हा प्रतीकचा फ्रेंड फेनिल, तो पण आलेला होता. तर हे बघा, इथे फोटो सेशन चालू आहे. आपली करीना पण आलेली आहे, बाप्पांचं विसर्जन आहे उद्या म्हणून, तर तिने पण छान अशी कुर्ती वगैरे घातली. आणि नाश्त्यासाठी प्रतीक समोसे, चिप्स, त्यानंतर बाकरवडी आणि कोल्ड्रिंक असे एक दोन पदार्थ घेऊन आलेला होता. हे बघा, इथे प्रशांतजी नमस्कार करताय आणि प्रतीकचं चाललं आहे फोटोशूट. हे बघा, हे आमच्या फ्लोअरवर राहणारे एक कपल. ते जेंट्स जे आहे ते कॉर्पोरेट लॉयर आहे आणि लेडीज ज्या आहे त्या CA आहेत. तर त्यांच्याशी आम्ही गप्पा मारल्यानंतर हे बघा, इथे आम्ही फोटो पण काढले. आणि अजून एक आमच्या फ्लोअरवर राहणाऱ्या आजी, त्यांच्या मुलाला आणि सुनेला पण बोलवलं होतं, पण ते काय ऑफिसवरून आलेले नव्हते तोपर्यंत. मग आम्ही इथे फोटो वगैरे काढले जरा जरा. आणि मला ड्रेस हा एवढा काही खास वाटला नाही आणि गणपती बाप्पा असतात तेव्हा खूप सगळं खाणं होतं, तर थोडंसं वेटही वाढतं. आणि हे प्रतीकच्या ओळखीचे फ्रेंड म्हणूयात, पण ते मोठे आहेत, ते आलेले होते, त्यांना इन्व्हाइट केलं होतं. आजी बोलल्या की आम्ही नाश्ता घरी घेऊन जातो म्हणून मग त्यांना नाश्ता पॅक करून दिला. ॲक्च्युली आज 5 सप्टेंबर आहे आणि लास्ट इयर 5 सप्टेंबरलाच माझा भाऊ देवाघरी गेला होता, म्हणून आम्ही मोठा काही प्रोग्राम केला नाही, असं थोडक्यात मिटवलं. परंतु कोणी आपल्या घरी आलं, आपण त्यांना काही नाश्ता पाणी ठेवला दिला की छान वाटतं. प्रशांतजींनी पण त्यांच्याशी बऱ्याच गप्पा मारल्या, मीही बसून बऱ्याच गप्पा मारल्या आणि छान असा कार्यक्रम झाला.